Hi guys, welcome back to my channel Rachit Vayle channel. तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या एक ब्लॉगमध्ये, तर आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार, कारण आज गौरींचा म्हणजे मखर बनवायला घेतले. तर परवा आहेत गौरी पूजन, तर उद्या गौरी आणायला जायचे. तर आता मखर बनवायला घेतले, तर चला तुम्हाला दाखवतो मखर. दादा चालेत. गाईचा एवढं सामान आणले, बघू शकता तुम्ही. हा विघ्नेश पण आले, बघू शकता. बाय जरा पैसे काढतोय. गाईस, बघू शकता मखर बनवायचं चालू झाले. तर तुम्हाला आता टाइम टू टाइम नोटीस देत जाईल, म्हणजे काय चालले, काय चालले. तर चला. गाईज, आता इथं डेकोरेशन करायला घेतले लाकडाचा सेटचा, म्हणजे तो फ्रेम बनवायला घेतले. तर तुम्ही बघा आता. गाईज, बघू शकता मखर एवढी रेडी झाले, तर बघू शकता इथं सेट वगैरे रेडी झाले ना, असं घंटा वगैरे लावलेत ना, एवढा बाकी आहे अजून, म्हणजे अर्धा काम झालेलं आहे फक्त, आता अर्धा काम बाकी आहे. तर चला काय, तर आता सर्व काम करून ना तुम्हाला भेटतो ना. तुम्हाला ब्लॉग म्हणजे जास्त मोठा ब्लॉग नसेल, कारण एवढा काय दाखवला नाही मी, जेवढं दाखवलं आहे तेवढं तुम्ही बघत राहा. आणि खूप चांगलं आहे मखर बनवा, दादासाहेब बनवायला घेतले. तर तुम्हाला मग लास्टला सांगतो त्यांचा मंडपचं नाव, कार्ड वगैरे सर्व दाखवतो तुम्हाला. चला. आमचे दादा आहेत, म्हणजे आत्याचा मुलगा. तर चला तुम्हाला आता मखर बनवायचा टायमाला भेटतो. चला. माझ्यासोबत एक सीन झाला, तो म्हणजे आता तुम्ही सीन बघा, त्यानंतर तुम्हाला सांगतो काय सीन झाला ते. गाईस, तर आता कपडा आणायला चालले काळे, म्हणजे कपडा आले निळ्या कलरचा, ते आणायला चालले. तर चला, जाम कालोख झाले यायला, काहीच समजत नाही. बघा किती कालोख, हे कोणी जागा नाही. चला भेंचोद. जाय जा इथे.
काही गाण टाकली डायरेक्ट. कुत्रा मागं लागलेला, कुत्रा मागं लागलेला माझ्या, कुत्रा मागं लागलेला. चा पटकन अटकन व्हिडिओ असा पण असा मोबाईल. थांब आता, चप्पल फेकून आले डायरेक्ट. भेंडी कान फाटली माझी, यायला लागलं डायरेक्ट. असं बघशील ना चप्पल लागलेला. तर असा पहिले असं फास्ट फास्ट झालो होतो, पूर्ण घाबरलेलो मी पण. काय नाही काय नाही, टेन्शन घ्यायचं नाही. असं सुसाट पडलं, छाती आहे धगधग सर्व असं होते. तर ह्यो मुवमेंट चालतो माझ्यासोबत. तर ठीक गाईस, तर आता मखार बनवून झालेली आहे आणि बघू शकता मखार. तर मखार सिनेमॅटिक वगैरे शॉर्ट दाखवतो ना. इकडं आता सर्व भरायला घेतले आणि सामान. तर चला तुम्हाला आता सिनेमॅटिक शॉर्ट दाखवतो. काय ताई, मखार आमच्या दादाने बनवलं. तर दादाचा म्हणजे
मैं नाली में गिर गई.
हाँ, मैं नाली में गिर गई, वीडियो शूट हो गया क्या? तो वाला गाइस, तो वाला आता मेम झाला माझ्यासोबत. तर गाईस, हे म्हणजे दादांचं आहे. तर दादांच्या म्हणजे व्हिडिओचे डिस्क्रिप्शनमध्ये म्हणजे इथं येत असेल त्याची इन्फॉर्मेशन. तर जरा सांगतो तुम्हाला, थांबा गाईस. तर त्याचा मांडवाचं नाव आहे महेश साऊंड सर्व्हिस मंडप डेकोरेशन. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर इथं दिलेला आहे ना. पत्ता म्हणजे काकडवण गाव बस स्टॉपच्या इथे. तर तुम्ही कधी पण व्हिजिट करू शकता. आणि मग ते असं भारी भारी मखर, अशा अशा प्रकारच्या मखरी बनवतात. तर इथं सिम्पलच बनवलेली. तर अजून खूप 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 नेक्स्ट लेवलचे ऑर्डर्स येतात आणि तुम्ही त्यांना म्हणजे कॉन्टॅक्ट करू शकता आणि हे करू शकता, ऑर्डर करू शकता. तर चला, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. तुम्हाला ब्लॉग आवडला की नाही कमेंटमध्ये सांगा आणि जय श्रीराम. जय.